दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणांते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवन गुणे पाहता तुझैसी नाही, चारी श्रमले परंतु न बोले काय. साई वाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दाता लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवर वरदे ईश्वर तारक संजीवनी. जय देवी जय. येडामाय नवसाला पाव माझ्या, माझ्या पाण्याचा प्रश्न सोडव.
आई, हे घ्या फुले.
काय बाया सगळंच पाणी संपलंय. टँकरवाल्याला बी फोन केलाय तरी टँकरवाला बी येई नाही बाया. काय करावा गं आता, काय प्यावा बाया. काय बाया एक बी घोट नाही पाणी पियाला घरात. फोन कर म्हणलं तर फोन बी करी नाही टँकरवाल्याला, आणि टँकरवाला बी याय नाही. चल के सिद्धेश्वरे, चल की आपण जाऊ त्या राव शेतातून तरी आणू जाऊन प्यायला पुरत तरी. चल की बाई, ते म्हाताऱ्याला बी घे, चल लवकर.
कुठं चाललात मास्तर एवढ्या उन्हात?
मी चाललोय पाटलाकड, कनेक्शन घेऊन आपण.
ते देणार हाय वय कनेक्शन लगी लगी तुम्हाला एवढ्या उन्हात? माणसाचा किती तुरण काळ उठलाय, जनावराचा उठलाय, पाणी नाही पियाला इथं.
हा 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 चला.
आजपासून पाण्याला येऊ नका. आम्हाला पाणी पुरत नाही, कडक उन्हाळा पडलाय. तुमचा टँकर येत नाही काय? पैसे उड्या काय तुमचं? हा, नका येऊ पाण्याला इकडे, नका येऊ.
अहो आता आलो, आता तूच भरू द्या.
नाही नाही नाही, आम्हाला पुरत नाही पाणी, कडक उन्हाळा पडलाय.
अहो असं काय करतात, पाण्याचे पुण्य असते हो.
हाय खरंय, पण आता काय करू मी?
अहो टँकर वाल्याला लय फोन केल्यात, सारखाच फोन करतोय आणि येतोय येतोय म्हणतो पण येतच नाही.
मास्तरीन बाई, तुम्ही आपलं बघा तिकडे जावा, अजिबात तिकडे पाण्याला येऊ नका. आम्ही काय करावा त्याला?
आम्ही लांबून आलो, द्या थोडं पाणी प्या तर द्या की.
इथनं निघा बरं तुम्ही आपलं, बस झालं आता. नाही तर माझं पिची पाणी मी नाही.
चला मास्तर आपलं.
बर बर,
जावा जावा जावा,
ध्यान असू द्या.
थांबा, ठेव ठेव आपलं, जावा तिकडे.
काय बाया आका चांगली म्हणली होती जाऊ नको, तरी आले बाया.
नाही नाही, जावा जावा.
काय पाण्याचा वनवास आलाय गे बाया. देवानी तरी आपल्याला पाणी चांगलं.
आणि मागा त्यात काय करावं आम्ही त्यांना? त्यांना नाही पाणी पुरलं म्हणून. तुम्ही आपलं बघा तिकडे, इलाज नाही माझा बी.
कशाला घेतात ग त्या रावशीच्या पाण्याला? नका जाऊ म्हणलं तरी जातात आणि अपमान करून घेतात.
काय करावं मग आता? किती टँकरला फोन लावले, सारखेच लावते कालपासून, तरी टँकर आला नाही. आणि काय प्यावा आता?
अगं येईल ना मग टँकर, दम काढा की जरा.
कशाचा दम काढतीस? मरायचे वक्त आलाय आमचा. चलून चलून सारा गाव ना गाव पिटून आलो, सारी नागेवाडी.
कवा गेला तुम्ही आणि कवा आला तर पाच तास हिंडत बसला तुम्ही. असं असते का बाबा? जिकडे जाता तिकडेच बसता तुम्ही.
बघ बाय आता किती हिंडून आलो तरी घरी आलं की असलंच असतंय बाय. दारी इजत नाही, घरी बी इजत नाही पाण्यामुळं.
अगं मी तसं कुठं म्हणले तुला? काहीतरी करायचं आधी कनेक्शन घ्या. चांगलं चालले होते तर बापा तर तू जाऊ दिले नाही, घेऊन गेली पाण्याला.
आपण देत आहे कनेक्शन
कुठून बुद्धी आलती काय मला तुमच्याकडे यायची? कुठं बी जातात, अपमान करून घेतात. करावं मग काय करायचं ते करा, जाऊ दे. करा दुसऱ्या.
नाही की बाय पाणी. त्या आकाला बी टँकर वाल्याला फोन कर म्हणते तर काय करी नाही. पाणीच आपल्याला कुणी द्याय नाही, घेऊ दिलं नाही बाय त्याने पाणी. काय करावा ग आता येशे? हा आता अजून फोन लावते बाई एकदा, मीच लावते बाई आता. सिद्धेश्वरे शीतल सिद्धेश्वरे, काय करतात ग उन्हात तिकडं? या की इकडं. काय करतात कोरडे हिडीकड? तुमचं काय चाललंय तिकडं?
टँकर आलाय कोरड्या हिरीकड.
मास्तर कुठे गेलेत ग ती? टँकर आलाय तर.
अगं आहे आजोबा गेल्या टँकर सोडाय त्यात. कसं सोडणार आहेत काय की? पाईप दे की, पाईपाने सोडायचंय.
अगं त्याने नाही काय आणला पाईप, नुसताच आलाय वय.
नाही आणला. तसंच आलंय.
चला मग देते.
अगं दिदे, मला वाटलं की तू जशी घागर सुटतीस ना विहिरीत, तसं टँकर बी सोडणार आहेस की की असं असं
गप्प येडी झालीस काय?
बघा मॅडम तेवढं तर मग आमचं बिलाचं काम करू करून टाका. चालतंय चालतंय, भारी आहे. चला मग.
बया पाटला आहेत का घरात?
या या आहेत ना, घरामध्ये बसलेत.
बघा मॅडम, तेवढं बिल पटकन काढलं तर बरं ना आमचं, बरं का?
रामराम पाटील.
अरे अहो, काय काम काढलं इकडे?
अहो, नळ कनेक्शन घ्यायचं होतं.
तुम्ही तर पार घरच गाठलं राव मग.
अहो, काय करावं, तीन दिवसापासून ते ग्रामपंचायत जातो, बंदच आहे ते.
मॅडम बघा तेवढं आमचं कामाचं नळ कनेक्शन द्या आम्हाला.
पाटील, जमन का त्यांना नळ द्यायला? त्यांनी तर बंगला लय डोंगरावर बांधला.
सरपंच, पैसा जास्त झाला राव त्यांच्याकड. डोंगरांना तर कुठं बांधतात त्यांचं काय?
मास्तर, तुम्हाला काय कनेक्शन देता नाही यायचं बाबा, बघा तुम्ही तुमचं.
पंच आमच्या मास्तरांनी किती पोरं शिकवली फुकट, आणि तुम्ही पाणी सुद्धा द्यायना प्यायला.
आबा बाबा बाबा, तुम्ही तर लय डोंगरावर बांध बंगला बांधलाय, पाईपलाईन नाही काय नाही, कसं काय कनेक्शन द्यायचं तुम्हाला? मास्तर, तुम्हाला काय कनेक्शन देता नाही यायचं बाबा, बघा तुम्ही तुमचं.
चला नग म्हणलं तरी आला.
पैसा जास्त झाला असला ना तर कोरडी विहीर फोडावा. नळ कलेक्शन नियम बसत नाही आणि नियम बाहेर काम आम्ही करीत नाहीत. मास्तर, जाऊ शकता तुम्ही.
अगं त्या पाटलाच राजकारण नाही तोपर्यंत नळ नाही मिळणार तुम्हाला. ती ग्रामसेवक बाई तर बामण सुद्धा म्हणते नाही. काय खरं आहे का? उगीच येतात आणि अपमान करून घेतात. काय खरं नाही बघ. कुणाच्या शरण जा तुम्ही आणि काय बी करा, कसं बी करा, काय करा ते करा, पण तुम्हाला एकदाच तुम्हाला सांगून ठेवले जाऊ नका जाऊ नका मग तरी जातात. टँकर ला यायला तुम्ही वाट बघत नाहीत काय नाही. असं का करता का तुम्ही?
होऊ दे तुझं तरी मनासारखं,
तुमच्या डोक्यावरची गागर कधी बंद नाही पडणार.
होऊ दे होऊ दे मनासारखं तुझ्या.
काय झालं ग मम्मी? पण नळ कनेक्शन देतात का नाही?
काय काय खरंय बाई, त्या पाटलाच राजकारण नाही तर काय बामणाकडे जावं काय करावं.
बामणाचं काय ऐकते तू? त्याचं काय खरं असतं काय?
आता काय करावं बाई, मग पाण्याचा किती प्रश्न वाढला.
अगं मम्मी, विहिरीला पाणी लागल. हा बघ, कोरड्या विहिरीला पाणी लागतंय का? एवढा मोठा दुष्काळ पडलाय आणि पाणी भेटणार आहे का आता त्याला?
नाही, मला तर वाटतं विहीरच खणली पाहिजे.
नको म्हणलं तर उन्हात तानातच ताणत्यात. नको नको केलं तरी ऐकत नाही तर काय नाही तर पोरीला बी घेऊ घेऊ पळत्यात. तिची आई आता किती बसकल आम्हाला, घरी बसती उन्हात तानात. ह्या हिरीहून त्या हिरीवर आणि त्या हिरीहून ह्या हिरीवर सारं फिरवायला लागला तर उन्हात तानात. हाय का पाण्याचा घोट तरी?
राम राम.
राम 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 राम. आजोबा, हे रस्ता कुठे जातोय?
हा रस्ता वाडीला जातोय.
बरं, इथं वाडी आहे का जवळ?
हा ऐकायचं जवळ आहे, पुढे गेले की लेफ्ट टर्न करायचं काय वाडी वाडीला जातो हा रस्ता.
हम्म, बरं बरं बरं. अ, इथं ना?
हा, इथून पुढे गेलं की थोडंसं लेफ्ट टर्न केले लगेच कळेल तिथं साहेब.
हा. आजोबा, हे उन्हातानाचं हे हांड घेऊन कुठे चाललात?
अहो, चालू पाणी आणायला. पाण्याचा लय अवघड प्रश्न आहे बघा.
काय काय झालंय? पाणी नाही का भेटत इथं?
अहो, कसंच पाणी, सगळ्या विहिरीला जाऊन आलो, पाणीच नाही.
हा
आम्ही त्या विहिरीमध्ये आमच्या एक टँकर ओतला होता, तर तिथून पाणी आणा म्हणून दोन तीन खांडे म्हणून चाललो होतो.
हा, असं आहे का?
हो.
पाणी भेटत नाही का तुम्हाला?
नाही, पाण्याचा लईच त्रास आहे, काय सांगायचं.
तुम्ही आजोबा एक काम करा, उद्या माझ्या हेड ऑफिसला येते, तिथे या, तालुक्याच्या ठिकाणी माझ्या ऑफिसला येऊन भेटा.
हा, सांगा सर. काय? हां हां हां.
मी काय करतो, तुमच्या सगळ्या पाण्याच्या टँकरची त्याची व्यवस्था काय काय करायची ती मी करतो सरकारी यातून.
तुम्ही बी डी ओ साहेब आहेत ना?
हो.
वा वा.
आनंद वाटला.
तुम्ही एक काम करा, अं, तालुक्याच्या ठिकाणी माझ्या ऑफिसला या. मग तिथं काय करतो, तुम्ही विहीर खोदलेली आहे ना, हां, मग अं, अर्धी राहे म्हणजे क- पाणी नाही पुन्हा तिला, बरोबर का?
हो.
मग काय करतो, माझ्या ऑफिसला आलात का तुम्हाला ती विहीर आहे ना पुन्हा खोदण्यासाठी हं? अं, पुन्हा अनुदान मी जे आहे सरकारचं मी तुम्हाला देईन.
तुम्ही आम्हाला आर्थिक मदत देणार का?
हो,
अरे वा वा साहेब, छान आहे तुम्ही.
कारण कसं आहे, सध्या दुष्काळाची परिस्थिती आहे आणि दुष्काळ अ, ल- लय मोठा पडला आहे.
हां,
दोन दोन तीन वर्ष झालं पाणी नाही, पाऊस नाही, हां, पाण्याचा प्रश्न उद्भवला आहे.
बरोबर आहे.
मग तुम्ही फक्त ऑफिसला या, मी तुमची विहीर आहे ना पुन्हा म्हणजे सँक्शन करून देतो.
बर, वा वा, धन्यवाद साहेब.
हो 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 हो. अ, बाबा निघू का मग मी?
हो या.
अ, तुम्ही तालुक्याला या आणि माझी भेट घ्या.
हो, अवश्य.
हा हो, निघतो बाबा. हा हो, राम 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 राम.
राम राम.
काय झालं मास्तर मग गेलता घुमला तर?
आलो घुमून, पण त्या अधिकारी लोक पैसे मागतात हो.
कुठले आणायचे आता पैसे? सारखंच कोणा कोणाला पैसे द्यायचे? तुम्हाला देवाचं करा म्हणलं तर तुम्ही देवाचं नकोच वाटतंय तुम्हाला.
आता अधिकाऱ्याला ते आपले प्रश्न त्यांना ते काय त्यांना प्रश्नाचं आपलं ऐकत बी नाहीत. त्यांना फक्त पैसे पाहिजेत. ज्यांच्याकडं पैसे आहेत त्यांचं काम होतं. आपल्याला नाही पैसे दिले तर आपलं काम होणार नाही लोक.
येरमाळ्याला एकदा जाऊन येऊ की येडा मायला, म्हणजे पाण्याचा तरी प्रश्न सुचन तेवढाच.
हो हो, जाऊ की येळमाला जाऊन येऊ. तिथं आपलं त्यांची प्रार्थना करू, आपण त्यांना काहीतरी मागू.
पाण्याचा प्रश्न तर सुटलाच पाहिजे. पाणी तर नाही. असल्या उन्हात असले जनावर ते मरायला लागले म्हणे व्हायले माणसाला बी जनावराला बी. चला म्हणलं एकदा आता आले जत्रा तर जाऊन येऊ आपलं.
आपण जायलाच पाहिजे.
आदित्य, पाणी आण. ए आदित्य.
काय
येडामाय इडा पिडा टळू दे, भक्ताला सुख दे, धरल्या कामाला यश येऊ दे, पाठीमागातला गिरा सार, धनसंपदा भरपूर दे, लेकरा बाळाचा आनंद के ऐराचा उदे उदे, येडेसरीचा उदे उदे.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। मा कर्मफलहेतुर्भुः मा ते सङ्गोऽस्त्वकर्मणि।
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। मा कर्मफलहेतुर्भुः मा ते सङ्गोऽस्त्वकर्मणि।